सरांसाठी थांबलेलो आहे. तर मी जास्त काय बोलणार नाही.
शिवसेना जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांचा चंदगड येथे वाढदिवस साजरा करण्यात आला.
मला पण मला सुद्धा स्वतः मानणारी काही लोक याच्यावरती तयार होतात. त्याच्या मागचं कारण ही तुमची माझी ना
सर कायम चोवीस तास त्याला त्या कामासाठी सर सर आपलं सर्वस्व त्याच्यासाठी झोकून देतात. अशाच या आमच्या दर्शक गुरुवर्यांचा आज वाढदिवस आणि या निमित्त
थांबलेलो आहे. तर मी जास्त काय बोलणार नाही. मी एकाच वाक्यामध्ये सरांची तुलना करेन. आम्ही शिवसेनेचे लोक आहे. शिवसेनेमध्ये आम्ही बरीच कामं करतो वगैरे. खरं सोजवळ असं नेतृत्व एक मी पहिल्यांदा उद्धव साहेबांना मानतो, दुसरे दोन नंबर म्हणजे शिंत्रे सरांना मानतो.
विशेषतः एम आर हायस्कूल ज्युनियर कॉलेजमध्ये त्या ठिकाणी प्राध्यापक म्हणून काम केलं आणि मग केदार रेडेकर शिक्षण संस्था असेल किंवा अन्य त्या ठिकाणी शाखा ज्या आहेत त्यांची जबाबदारी सरांच्यावरती आली आणि मग स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि शिक्षण क्षेत्रामध्ये प्रामुख्यानं वैद्यकीय क्षेत्रामधलं काम जे आहे की आपल्या विभागामधील त्या ठिकाणी तालुक्यामध्ये गडहिंग्लज, आजरा, चंदगड या भागातील जे का त्या ठिकाणी पेशंट्स असतील किंवा रोगी असतील, रुग्ण असतील, त्यांच्या सेवेच्या माध्यमातून त्या ठिकाणी काम मोठं केलेलं आहे आणि केदार रेडेकर जी संस्था आहे ती अगदी चांगल्या पद्धतीने नावारूपाला आणलेली आहे.
कारण या चंदगडमध्ये मी मगाशी पाटणी फाट्यावरती बोलते वेळी सहज गोपाळराव होते तेव्हा बोललो की चंदगड म्हणजे पाटील, तीन पाटलांच्यात विभागलेला चंदगड आहे आणि माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता चंदगडमध्ये येऊन एक चांगलं ग्रुप जमा करतो. त्याच्या मागचं कारण असं आहे की मला छोट्या मोठ्या अगदी शेतकऱ्यांच्यापासून ते कष्टकऱ्यांच्यापर्यंत आणि प्राध्यापकांच्यापासून ते व्यापाऱ्यांच्यापर्यंत मगाशी घोडके काका येऊन गेले. मला वाटतं इथून खालच्या बाजूला गेले की मागं हे वारले मालक तुमचे, या मंडळींचं प्रेम होतं म्हणून मला बऱ्यापैकी चंदगडमध्ये स्थान दिलं. त्यामुळं मी मगाशी उल्लेख केला की कुणाचा नामोल्लेख न करता मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण इथं एवढा वेळ थांबला. खरं तर गेली पंचवीस वर्ष सामाजिक क्षेत्रात काम करते वेळी माझे सगळे मित्रपरिवार माझा वाढदिवस साजरा करतो आणि या वेळेला माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी असं सुचवलं की आज थोडंसं विधानसभेच्या निमित्तानं सुद्धा म्हणजे काही ताकाला जाऊन मोगा लपवायची गरज नाही, निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेत, आपणही इच्छुक आहोत, तर निश्चित शिवसेना इच्छुक आहे, माझ्याबरोबर माझ्यातले काही सहकारी असले आणि पक्षानं जर काही संधी दिली तर आम्ही निवडणूक लढवणार आहोत. त्यामुळं आपण सगळ्या भागामध्ये फिरूया असं म्हटलं. त्यामुळं फिरते वेळी प्रत्येक ठिकाणी थोडासा वेळ गेला, पण बराच वेळ आपण इथं ताटकळत राहिला. आणि खास करून माझ्यावरती प्रेम करणारे महादेव आणि सोन्या त्यांनी बऱ्यापैकी प्रत्येक वेळेला मला जर असं सांगतात आता वेळेत यायला पाहिजे, पण मला ते शक्य झालं नाही, त्याबद्दल तुमची दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर चंदगड एव्हीएच पासून मी त्या चंदगडमध्ये जास्त आलो आणि त्याच्यानंतर मला विधानसभेचं उद्धव साहेबांनी तिकीट दिल्यानंतर काम केलं. म्हणजे आपण जसे जाणताय, मगाशी सरांनी गुर्बे सरांनी सांगितलं की मी प्राध्यापक म्हणून काम करते वेळी चंदगडमध्ये बरीचशी मुलं जी असतील ती एम आरला यायची आणि त्यामुळं खूप चांगले डॉक्टर्स, इंजिनियर्स किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केलेली जी मंडळी आहे ती माझ्या हाताखाली तयार झाली, ते मी अभिमानानं सांगेन. पण त्यानंतरच्या टप्प्यामध्ये दुर्दैवानं माझे मामा केदारी रेडेकर वारल्यानंतर शिक्षण संस्थेची स्थापना करण्याचं एक पुण्यकाम माझ्याकडून झालं. मी पुण्यकाम या कारणासाठी म्हणतो की या भागामध्ये जर काय पाहिलं तर सुरुवातीला कुठल्याही व्यावसायिक शिक्षणाची तिथं यावेळेला नव्हती आणि माझा त्याच्यातला काही अनुभव नव्हता. पण आपण प्रामाणिक काम करत गेलो की त्या संस्था उभा राहतात. एक मोठं संस्थाचं एक जाळं उभा करण्यामध्ये आपण यशस्वी झालो आणि त्याचा भरपूर फायदा हा या भागामध्ये होतोय. रोजगार निर्मिती असू देत, सर्वसामान्यांची आरोग्याची व्यवस्था असू दे. त्याच्यानंतरच्या टप्प्यात मला कारखान्यामध्ये काम करायला संधी मिळाली. कारखाना सुद्धा चांगला असेपर्यंत माझ्याकडे कोण दिलेला नव्हता, पण बंद पडल्यानंतर मात्र माझ्याकडे दिला. सुदैवानं सगळ्यांच्या पुन्हा सदिच्छेनं आणि उद्धव साहेबांच्या मदतीनं कारखाना सुरू केला. बऱ्याच वेळेला असं घडतं की आपण ज्या संस्था सुरू करतो तिथं आपण असूच असं नसतं, त्यामुळे कारखान्याच्या बाबतीमध्ये काय घडलं आपण जर असं विसरून जाऊ, कारण शेवटी सहकार आहे आणि आपण लोकशाही मान्य करणारी माणसं आहेत. म्हणजे ती माझ्याच हातात संस्था राहिली पाहिजे अशी माझ्या लोकांची भावना असते, पण मी तसं मानत नाही. त्या संस्था चालतायत त्याच्यामध्ये फार मोठा आनंद आपल्याला असतो. पण या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करते वेळी मला पक्षानं सहसंपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुख म्हणून जेव्हा जबाबदारी दिली त्यावेळेला तळागाळातील संघटना बांधायचं काम आणि शिवसैनिकांना एक प्रकारचा आधार देण्याचं काम आणि विश्वासात घेण्याचं काम करून आपण संघटना बांधत आलो. आज या निमित्तानं शिवसेनेची पाळंमुळं चंदगड सारख्या ठिकाणी सुद्धा आपण रुजवण्यामध्ये यशस्वी झालो. शाहू महाराजांच्या माध्यमातून मला सगळ्यांना कल्पना आहे की आपण फार चांगलं मतदान शाहू महाराजांना दिलं आणि आता महाविकास आघाडी म्हणून मगाशी एक बोलून गेले की महाविकास आघाडी म्हणून आज बरेच जण इच्छुक आहेत, त्यामध्ये आम्ही सुद्धा इच्छुक आहोत. पण कशासाठी आहे की या भागातले काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या हातात सत्ता असो अगर नसो पण प्रश्न सोडवण्याची एक मानसिकता आपल्यामध्ये असली पाहिजे आणि ती एक अटॅचमेंट माझी चंदगडकरांशी तयार झाली. आमच्या हेऱ्याची सगळी मंडळी आली, मी उत्तम काकांना पुढे घेतलं, म्हणजे कळसगाद्यापासून ते अगदी कोदाळीपर्यंत आणि इकडं जरी काहीतरी कानडी भागामध्ये जरी काहीतरी झालं तरी आपण प्रत्येक वेळेला जातो, त्याचं भांडवल करत नाही आपण, कुठल्या पब्लिसिटीच्या मागे नसतो. मला सोन्यासारखं म्हणतो, तुमची हे नसते यंत्रणा, कुठलंही काम हे फक्त फोटोसाठी काढायला चालू झालं की मग ते काम चांगलं होत नाही. आपण ते मनापासून केलं पाहिजे, त्या लोकांची सोडवणूक झाली पाहिजे. लोक फार अडचणीत आहेत. मगाशी मला एक उल्लेख लक्षात आला की परवा पेपरमध्ये एक बातमी आली होती की धनगरवाड्यावरची एक महिला ही वर्ष महिना रात्रभर तिथं थांबते आणि दुसऱ्या दिवशी तिला ह्याच्यातून आणावं लागतं, काय कावडी सारख्या ठिकाणातून आणावं लागतं. यासारखी दुर्दैवी बाब नाही. आणि त्यामुळं आम्ही विकास केला किंवा आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करते वेळी काय करतोय, मी राजकीय टीका करत नाही, नक्की काय करतोय हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो. म्हणून हातामध्ये सत्ता कुठली असो अगर नसो, पक्षाचं कुठलं पद आहे महत्वाचं नाही, किंवा येथे भविष्यात मी कुठला लोकप्रतिनिधी म्हणून काम करणार हे महत्वाचं नाही. मला पण मला सुद्धा स्वतः मारणारी काही लोक याच्यावरती तयार होतात. त्याच्या मागचं कारण ही तुमची माझी नाळ आहे आणि ही नाळ राखण्यासाठीच खरं तर मी आज इथपर्यंत आलोय. बऱ्याच वेळेला तुम्हाला तिथपर्यंत येता येणं शक्य नसतं. सातवणेकर सर म्हटले आम्ही येणार होतो, पण मलाही लक्षात येतं आज या धकाधकीच्या पळापळीमध्ये तुम्ही येण्यापेक्षा म्हटलं मी सगळ्यांच्यापर्यंत पोहोचावं. थोडा उशीर झाला, पण तुमच्या शुभेच्छा मला मिळाले, अशाच शुभेच्छा राहू देत. एक चांगलं काम यानंतर सुद्धा भविष्यामध्ये, कारण मी पूर्ण वेळ आत्ता माझं सगळं जे काही मी सगळ्या माझ्या बाकीच्या गोष्टी बंद आहेत आणि फक्त मी माझं पूर्ण वेळ हे समाजकारण आणि राजकारणासाठी देतो. माझ्याकडून काही चुकीचं होणार नाही याचं तुम्हाला खात्री आहे, मलाही माझ्यावरती विश्वास आहे. पण चांगलं करण्याची एक देवानं माझ्या हातामध्ये ताकद दिली, हे चांगलं आतापर्यंत करत आलोय, भविष्यात करण्यासाठी तुम्हा सगळ्यांचं सहकार्य लाभावं एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो.